नमस्कार, माझं नाव ऋषिकेश कालेकर. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त आयोजित Kavyayog काव्य करंडक स्पर्धा दोन हजार पंचवीससाठी कविता सादर करीत आहे. आपल्या सर्वांना राधाकृष्णाचा इतिहास माहितीच आहे. राधा राणीनं आयुष्यभर श्रीकृष्णावरती प्रेम केलं, पण मैत्रीच्या पलीकडे जाऊन कधीतरी राधा राणीनं श्रीकृष्णाला संपूर्णपणे मागितलं असेल किंवा मागायला हवं होतं असं मला वाटतं. या विषयावर ही कविता आहे, जिथं राधा राणी श्रीकृष्णाकडे श्रीकृष्णाला मागत आहे स्वतःसाठी. तर सादर करतो. नको मैतरीचा दिलासा मनाला, नको मैतरीचा दिलासा मनाला, मला प्रीत कृष्णा तुझी लाभवू दे. नको मैतरीचा दिलासा मनाला, मला प्रीत कृष्णा तुझी लाभवू दे. नको प्राक्तनाचा तडाखा विषारी, नको प्राक्तनाचा तडाखा विषारी, मला वाट मोहन तुझी चालवू दे. नको मैतरीचा दिलासा मनाला, मला प्रीत कृष्णा तुझी लाभवू दे. नको प्राक्तनाचा तडाखा विषारी, मला वाट मोहन तुझी चालवू दे. आणि नियती ही आपुल्यामध्ये आड येते, नियती ही आपुल्यामध्ये आड येते, मला एकदाची हिला पेटवू दे. झुरावी नको माधवावी न राधा, झुरावी नको माधवावी न राधा, मला शेवटाचे तुला मागवू दे. कृष्णा मला शेवटाचे तुला मागवू दे. किती भक्तिभावे पुजावे मुरारी, किती भक्तिभावे पुजावे मुरारी, तुझे नाव कुंकू मला लावू दे. किती भक्तिभावे पुजावे मुरारी, तुझे नाव कुंकू मला लावू दे. किती काळ झेलू सखीची उपाधी, किती काळ झेलू सखीची उपाधी, चुडा रुक्मणीचा मला वागवू दे. आणि किती शून्य आहे तुझ्या विन जगणे, किती शून्य आहे तुझ्या विन जगणे, तुझ्या प्रेमनगरी मला नांदवू दे. झुरावी नको माधवावी न राधा, मला शेवटाचे तुला मागवू दे. कृष्णा मला शेवटाचे तुला मागवू दे. किती गुणगुणावे तुझे नाम ओठी, किती गुणगुणावे तुझे नाम ओठी, मला माखनाने तुला माखवू दे. किती गुणगुणावे तुझे नाम ओठी, मला माखनाने तुला माखवू दे. किती श्वास गेले तुझ्या विन कान्हा, किती श्वास गेले तुझ्या विन कान्हा, मला कृष्ण हृदयी सदा राहू दे. किती श्वास गेले तुझ्या विन कान्हा, मला कृष्ण हृदयी सदा राहू दे. नको स्वप्न भेटी अधाशा जीवाला, नको स्वप्न भेटी अधाशा जीवाला, खऱ्या प्रेमरंगी तुला रंगवू दे. झुरावी नको माधवावी न राधा, मला शेवटाचे तुला मागवू दे. कृष्णा मला शेवटाचे तुला मागवू दे.
किती आठवू मी पुन्हा कृष्णलीला, किती आठवू मी पुन्हा कृष्णलीला, किती आठवू मी पुन्हा कृष्णलीला, तुझा स्पर्श मदना जरा आठवू दे. किती आठवू मी पुन्हा कृष्णलीला, तुझा स्पर्श मदना जरा आठवू दे. किती जन्म गेले तुझ्या विरहाने, किती जन्म गेले तुझ्या विरहाने, मला रोम रोमी तुला साठवू दे. किती आठवू मी पुन्हा कृष्णलीला, तुझा स्पर्श मदना जरा आठवू दे. किती जन्म गेले तुझ्या विरहाने, मला रोम रोमी तुला साठवू दे. नको त्या मनस्वी कथा संगमाच्या, नको त्या मनस्वी कथा संगमाच्या, तुला बाहुपाशा मध्ये पांघरू दे. झुरावी नको माधवा विन राधा, झुरावी नको माधवा विन राधा, मला शेवटाचे तुला मागवू दे. कृष्णा मला शेवटाचे तुला मागवू दे. धन्यवाद.